मित्र हो, आपण हे झाडं तोडल्यामुळं वेळेवर पाऊस पडत नाही. पडला तो आधीच पडून गेला उन्हाळ्यातच. आता शेतकरी वाट बघत आहेत म्हणून मी एक कविता लिहिली. नभी वितळाला मेघ झाली दैना शेतीची, नभी वितळाला मेघ झाली दैना शेतीची, ओल तळात आटली तान भागना मातीची, ओल तळात आटली तान भागना मातीची. जीव मातीत गुंतला माती जीवास सांगती, जीव मातीत गुंतला माती जीवास सांगती, माये तुझी मी कुणब्या जो तो विसरला नीती, माये तुझी मी कुणब्या जो तो विसरला नीती. माये बापाचा सांभाळ होतो आज आश्रमात, माये बापाचा सांभाळ होतो आज आश्रमात, जिने सोसल्यात कळा तिची माझी एक जात, जिने सोसल्यात कळा तिची माझी एक जात. आलं युग हे लबाड, आलं युग हे लबाड, न्याय नावाशी उरला, उन्हाळ्यात पावसाळा आवेळीचं बरसला, उन्हाळ्यात पावसाळा आवेळीचं बरसला, आवेळीचं बरसला.